नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रकाश कामनकर. आजची तारीख आहे 26 डिसेंबर 2023. 10 जानेवारी 2024 पर्यंतचा आपण हवामान अंदाज बघू. खूप सारी चर्चा सुरू आहे सध्याच्या परिस्थितीत की पाऊस येणार आणि मला तसं व्हॉट्सअप ग्रुप, आपल्या फेसबुक ग्रुपला खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहे. बघा, 27 तारखेला उद्या उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर विदर्भात जबरदस्त ढगाळ वातावरण राहील. यात ढगाळ वातावरण पालघरमध्ये, नाशिकमध्ये, अहमदनगरचा उत्तर भाग ढगाळ वातावरण राहील, बीडचा उत्तर भाग, जालना, संभाजीनगर तर ढगाळ वातावरण राहणारच, हिंगोली, परभणीमध्ये ढगाळ वातावरण राहील. म्हणजे मी उत्तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र सांगितलं म्हणून मी जिल्ह्याचे नाव घेतले. त्यानंतर आपल्याला 28-29 तारखेला सुद्धा ढगाळ वातावरण दिसेल, परंतु जवळपास 30 तारखेपासून ढगाळ वातावरण वाढेल. 31 तारखेला तर उत्तर महाराष्ट्रात खूप जबरदस्त ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊस होणार नाही. ठीक आहे, एखाद्या ठिकाणी थोडासा हलका झाला तर ते पण आपल्याला सॅटेलाईट इमेजमध्ये कोणत्याही प्रकारचा पाऊस सध्याच्या परिस्थितीत दिसत नाही आहे. त्यानंतर 1 तारखेला, 2 तारखेला ढगाळ वातावरण राहील. 1 तारखेला काही ठिकाणी पावसाची शक्यता, जसं की हरिसाल, धारणी, चिखलदरा, अंजनगाव, जो विदर्भातला अमरावती जिल्ह्याचा उत्तर भाग आहे तो त्या भागात. बाकी ढगाळ वातावरण तर खूप जबरदस्त राहणार, म्हणजे अकोला, अमरावती, वाशिम या भागात, नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी, बीड जिल्ह्यातसुद्धा, त्यानंतर अहमदनगर, नाशिक, मध्य महाराष्ट्रातसुद्धा ढगाळ वातावरण राहील, मराठवाड्यातसुद्धा, परंतु पावसाची शक्यता नाही. त्यानंतर 2 तारखेला विदर्भात, सॉरी 3 तारखेला, 3 जानेवारी 2023-24 विदर्भात खूपच जबरदस्त ढगाळ वातावरण राहील, भयानक जबरदस्त डार्क वातावरण राहणार, परंतु पाऊस आपल्याला त्याही वेळेस सॅटेलाईट इमेजद्वारे दिसत नाही आहे. त्यानंतर बघा, 4 तारखेला हे ढगाळ वातावरण थोडंफार कमी होईल. यात पाऊस येणार की नाही सध्या तरी कन्फर्म आपल्याला सॅटेलाईट इमेजवरून असं समजत आहे की पाऊस येणार नाही, परंतु जर काही चेंजेस असले तर मी कळवतो. पण पुढे बघा, आता आपल्याला एक लो प्रेशर जवळपास त्या दरम्यान दिसतंय अरबी समुद्रात. पुढे म्हणजे जवळपास 10 जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज काही शेतकरी विचारत होते, तर 8 तारखेला ते लो प्रेशर एक अरबी समुद्रात सुद्धा ॲक्टिव्ह राहणार आणि त्याच वेळेस एक महाराष्ट्रात सुद्धा लो प्रेशर बनत आहे. परंतु मला असं वाटतं की जर का अरबी समुद्रातलं लो प्रेशर सर्वाईव्ह झालं तर इकडे महाराष्ट्रातलं लो प्रेशर नष्ट होणार. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या लो प्रेशरवर कुठलाही लो प्रेशरचा कुठलाही महाराष्ट्रावर परिणाम होणार नाही, असं प्राथमिक मला वाटत आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे. काही प्रश्न असेल तर विचारा, काही माहिती अर्धवट राहिली असेल तर ते सांगा, मी परत एक व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देईल. धन्यवाद.